एकदम सोपी आसनं सांगणार आहेत. आता खूप जण बोलतात की मॅडम तुम्ही खूप बडबड करता, तर आता मी जर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या एक्सप्लेन केल्या नाही तर तुम्हाला समजणारच नाही. फक्त एक्सरसाइज दाखवून तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि फक्त एक्सरसाइज करताय आणि वजन कमी होत नाही असं होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला एक्सप्लेन कराव्या लागतात, सांगाव्या लागतात, त्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होतो. खूप जणांच्या कमेंट्स आलेत की मॅडम खूप बडबड करता, काही जे सांगायचं आहे ते मुद्द्याचं सांगा, पण ह्या सगळ्या गोष्टी ऐका, कारण जर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केलात तरच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला पोट कमी करायचंय, पोट कंबर कमी होत नाहीये, पण आमचं वय खूप जास्त आहे आणि आम्हाला जास्त उड्या मारायच्या नाहीये, जंप करायची नाहीये, खूप जास्त हेवी एक्सरसाइज जमत नाही, खूप सोपे व्यायाम सांगा. किंवा काही लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, पाठ खूप दुखते, कोणते व्यायाम करावे हे समजत नसेल, किंवा तुमचं सी सेक्शन झालेलं आहे, कोणते व्यायाम करावे. तर ज्या महिलांचं सी सेक्शन झालेलं आहे त्यांनी 6 महिन्यानंतर एक्सरसाइज करू शकता. फक्त जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल एकदा तर डॉक्टरांशी बोलून घ्या, नाहीतर तुम्ही हे सगळे व्यायाम केले तरीही चालतील. एकदम सोपे आहेत हे व्यायाम, कोणीही करू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की कुठेही बसून करू शकता, कुठेही बेडवरती बसून, खाली बसून. तुम्ही जर टीव्ही बघताय तर टीव्ही बघत बघत सुद्धा तुम्ही खाली हे व्यायाम करू शकता, बेडवरती झोपल्या झोपल्या सुद्धा करू शकता. पण तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा त्यासाठी आणि दररोज एक्सरसाइज करा. आता मला खूप जणांच्या कमेंट्स येतात, मॅडम आम्हाला ना आमचं वजन कमी करायचंय, 10 किलो, 20 किलो, 30 किलो, तर त्यासाठी काय करावे, कोणते व्यायाम करावे किंवा डाएट काय करावा. तर मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही दररोज स्वतःसाठी वेळ काढून थोडा वेळ एक्सरसाइज करणे दररोज. हा एक दिवस स्किप केला तर आठवड्यातून चालेल, किंवा 4 दिवस स्किप होतोय, करत नाहीयेत, पुन्हा 5व्या दिवशी स्टार्ट करा, अजिबात स्किप करायचं नाहीये. गॅप होतोय, बाहेर गेलाय, पुन्हा स्टार्ट करा. कधीही 15 दिवसाचा गॅप झाला तरी 16व्या दिवशी स्टार्ट करा, पण तुम्हाला डेली एक्सरसाइज करत राहायचीच आहे. सगळ्यात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी सर्वात जास्त प्या. तिसरं म्हणजे काय, घरगुती जेवण पोषणमध्ये घ्यायचं आहे. जेवणामध्ये काकडी, सॅलड, प्रोटीन समावेश ठेवा. जिथे तुम्ही 2 चपात्या खाताय तिथे 1.5 चपाती खा. भाजीची क्वांटिटी जास्त ठेवा, थोडी 1 वाटी डाळ घ्या, काकडी, गाजर, बस याच्यात तुमचं पोट भरणार आहे. गरमीचे दिवस आहे, ताक प्या. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे काय की बाहेरचं oily food, packets food, cold drink, ह्या सगळे जे ज्याच्यामध्ये साखर जास्त आहे, मैदा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीयेत. कमी करा, जेवढं शक्य आहे तेवढं सगळं कमी करा. महिन्यातून एकदा किंवा दोनदा खाल्लं चालेल, पण ते पण क्वांटिटीमध्येच खायचं आहे. पुन्हा आपलं जे रेग्युलरचं रुटीन आहे तेच तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक की तुम्हाला झोप ही शांत घ्यायची आहे.
सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा, 10 10:30च्या दरम्यान झोपण्याचा प्रयत्न करा आणि सकाळी लवकर उठा. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की संध्याकाळचं जेवण. तुम्हाला जर सवय असेल संध्याकाळी लेट उशिरापर्यंत जेवायची, किंवा आता काही महिला ऑफिसला जातात, पुरुष कोणी, तर त्यांनी काय करायचंय, समजा तुम्ही लेट आलाय, 9 9:30 10 वाजलेत, तर काय करा, थोडं लाईटली जेवण घ्या. जेवणामध्ये ना काकडी गाजर ठेवा आणि पाणी पित राहा. पाणी प्यायल्याने काय होणार आहे, पोट हे भरलेलं राहणार आहे. त्यामुळे शक्य असेल, ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. आणि जे लोक लेट होत आहेत, उशीर होतोय, त्यांनी लाईटली घ्या, सूप घ्या किंवा चिकनचं सूप, नॉनव्हेज खात असाल तर चिकन किंवा अंडी बॉईल करून घ्या, किंवा तुम्ही चणे बॉईल करून त्याच्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो हे सगळे करून तुम्ही त्याचं चाट बनवू शकता, हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही अर्धी भाकरी, प्रोटीन कुठलंही भाजी असेल ती समावेश करा आणि सॅलड, ह्याच्याने सुद्धा तुमचं पोट भरणार आहे. थोडं बॉडीला सवय होऊ द्या. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलात ना तुमचं वजन 100% कमी होणार आहे. आजपासून स्टार्ट करून बघा, आजपासून एक दिवस पकडा आणि पूर्ण 30 दिवस हे करून बघा, वजन हे नक्की कमी होईल. तर चला आता वेळ घालूया नको, एकदम सिंपल आसने सांगणार आहे. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे होत आहेत तेवढे ओपन करा, जेवढे होत आहेत तेवढे, एवढे झाले तरीही चालेल. सुरुवातीला थोड्याशा तुमच्या इथे मांड्या दुखू शकतात, कारण पाय आपले स्ट्रेच होतात. दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत, श्वास घ्यायचा, श्वास सोडत पुढे, जेवढं शक्य आहे पुढे जाणं तेवढं. पाठीमागे थोडीशी बॉडी घेऊन यायचे. 1 2 3, पूर्ण तुमची कंबर पोट रोटेट होणार आहे. 4 5, स्लो केला तरीही चालेल. अँड रिव्हर्स. आता इथे तुम्ही क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचंय, आता विरुद्ध दिशेने तुम्हाला करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 अँड रिलॅक्स. ह्याचे तुम्हाला 2 सेट मारायचे, 10-10 वेळा काउंट करून. एक सेट मारलात 20-20 वेळा काउंट करून तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम पाहूया. खाली झोपायचं आपल्याला मॅटवरती. आता इथे तुम्हाला मॅटवरती खाली झोपायचंय आणि दोन्ही हात ना तुम्हाला तुमच्या कमरेखाली ठेवायचे. सुरुवातीला बॉडी बॅलन्स म्हणजे पाय तुमचे बॅलन्स होणार नाही, त्यासाठी कमरेखाली ठेवा. याच्यामुळे तुम्हाला कमरेला सुद्धा आराम मिळणार आहे. आणि दोन्ही पाय स्ट्रेट. आता आपल्याला इथं उजवा पाय सरळ वरती उचलायचा आहे, थोडासा हलकासा सुरुवातीला बेंड होणार आहे, असं वाकणार आहे, चालेल, जेवढा येतोय ना तेवढा घेऊन या. 1, पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा डावा पाय. 2 3, याच्यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला खूप मदत होणार आहे. 4 5, 6, 7, 8, 9, 10. असं तुम्हाला 10 वेळा सुरुवातीला आणि 3 सेट मारा किंवा 20 काउंट करून एक सेट मारलात तरीही चालेल. हात तसेच ठेवायचे. आता आपण इथे बोथ लेग्स म्हणजे दोन्ही पायाने आपण ट्राय करणार आहोत. ट्राय करा, तुम्हाला जमणार आहे. स्टार्ट करूया. 1, पुन्हा खाली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. सुरुवातीला तुमचे पाय एवढे वरती आले तरीही चालेल, थोडेसे बेंड झाले, वाकले तरीही चालेल. ट्राय करा. त्यानंतर रिलॅक्स व्हायचंय. आता त्यानंतर काय करायचंय, आपल्याला दोन्ही हात पुन्हा आपल्याला आपल्या कमरेखालीच ठेवायचे. जर बॅलन्स होत नाहीयेत पाय तरच तुम्हाला हात कमरेखाली ठेवा, नाहीतर तुम्ही हात तुमचे असे सरळ सुद्धा ठेवू शकता. काय करायचंय, पाय तुम्हाला उजवा वरती उचलायचंय आणि आपल्याला सायकल, जसं आपण सायकल करतो, पाय पूर्ण पोटावरती घेऊन यायचंय. 1, 2, 3, 4, 5. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय. 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर डावा पायावरती उचलायचंय, फोल्ड करायचंय, स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज झाला की anti clockwise. 5, 4, 3, 2, 1 and relax. आता एक आपण अजून एक पाठीवरती झोपून आसन पाहणार आहोत. आता या आसनमुळे ना तुम्ही तुमच्या गुडघेदुखीचा त्रास, तुमच्या पाठदुखीचा, कंबरदुखीचा त्रास कमी होणार आहे. ज्या लोकांना डायबिटीस आहे, बीपी आहे, ते लोक हे आसन करू शकतात. ज्या लोकांना बीपी आहे त्यांनी स्लो आणि आरामशीर करायचे, अजिबात घाई करायची नाहीये. दोन्ही हात सरळ ठेवायचे. इथे आपण सेतुबंध आसन करणार आहोत. दोन्ही पाय फोल्ड, पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचे आणि आपल्याला श्वास घेत आपल्या कमरेचा भाग वरती उचलायचा आणि पोट आतमध्ये स्ट्रेच करायचे, खेचून ठेवायचे. यामुळे पण काय होणार आहे, पोटाची चरबी कमी होणार आहे, ह्या हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. नक्की करून पहा, खूप छान आहे. कंबर दुखीसाठी सुद्धा हे खूप छान आसन आहे. श्वास घ्यायचा, हळूहळू तुम्हाला हा तुमचा कमरेचा भाग, हिप्सचा भाग वरती उचलायचा आहे. तुमची चीन तुमच्या इथे गळ्याला टच झाली पाहिजे अँड होल्ड.
पोट आतमध्ये स्ट्रेच करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला होल्ड राहायचंय 10 वेळा. सुरुवातीला 5 वेळा राहा, 10 वेळा काउंट करा किंवा 30 सेकंड होल्ड राहायचंय. नेक्स्ट व्यायाम आपल्याला पोटावर झोपून पाहणार आहोत. पोटावरती झोपायचे, दोन्ही पाय पाठीमागून एकत्र ठेवायचे, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला. हे आसन ना थायरॉइडसाठी, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी, हातावरची, चेस्टवरची, बॅक साईडवरची, यासाठी खूप छान आसन आहे. श्वास घ्यायचे, श्वास घेत वरती अँड होल्ड. आता ज्या लोकांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी समोर बघायचंय. जे लोक इझिली करू शकतात, ज्यांना त्रास नाही, त्यांनी पाठीमागे बेंड व्हायचंय आणि होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्ण तुमची बॉडी स्ट्रेच होणार आहे, पोटावरती ताण येणार आहे. अँड स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय. आता जे लोक वरती उठू शकत नाही त्यांनी काय करायचंय, हात असे सरळ ठेवायचे, आपले एल्बो आपल्या चेस्टच्या बाजूला आले पाहिजे आणि श्वास घ्यायचा आणि वरती उठायचंय. बस एवढा झाला सुरुवातीला तरीही चालेल. अँड रिलॅक्स. बॉडी रिलॅक्स करायची, रिलॅक्स व्हायचं आहे. खूप छान योगासने आहेत ही. फक्त एवढी योगासने तुम्ही दररोज केली ना तरीही तुमची बॉडी पूर्ण हलकी हलकी वाटणार आहे. एकदा नक्की करून पहा, फक्त एक दिवस करू नका, पूर्ण आठवडाभर करून पहा. स्लोली जा, घाई अजिबात करायची नाहीये. पूर्ण बॉडी रिलॅक्स वाटणार आहे, कंबरदुखीचा, पाठदुखीचा त्रास सुद्धा कमी होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.